नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतं आहे निमसोड या ठिकाणी आणि या मैदानातील संपूर्ण गट पळून आले आणि आता लवकरच सेमीला सुरुवात होईल. तर नक्कीच मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर वजीरसोबत पळून गटपास झाला आहे आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. तर नक्कीच आपल्याला सेमीमध्ये पाहताना दिसेल. पण नक्कीच सर्वांना एक प्रश्न पडला आहे, वेगा शेवट सर्जा असेल, घरणिकेचा राजा असेल आणि राजधानी एक्सप्रेस सातारचा हरिण बलमा यांचं नक्की काय झालं, गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेत का? तर मित्रांनो, मला तरी घरणिकेचा राजा आणि सर्जा वेगा शेवट सर्जा पाहताना नाही दिसले. आणि बलमाचं नक्की काय झालं तर मित्रांनो, गट नाही दे मान पाहताना म्हणजे गट मला पाहताना बघता नाही आला. तर नक्कीच तुम्हाला काही अपडेट असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर सेमीसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.